या नाटकाचं म्हणणंच असं आहे की तुम्ही लग्न करून एकत्र राहा किंवा लग्न न करता एकत्र राहा, तुमच्यात भांडणं होणार, तुमच्यात रुसवे फुगवे होणार, फक्त ते झाल्यानंतर तुम्ही एकमेकांशी कसे वागता त्यावर ठरतं पुढे तुमचा संसार कसा होणार.
नंतर कसा?
नमस्कार, मी कस्तुरी सिनेचित्रमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. खरं तर नवरा बायकोचं नातं नाही का टॉम अँड जेरी सारखं असतं आणि खरं तर आत्ता प्रयोग बघितल्यानंतर खरंच कळतंय की टॉम अँड जेरी तर आहेत, पण खरं तर जेव्हा आपण नाटक करतो, तुम्ही दोघं देखील स्वतः खऱ्या आयुष्यात नवरा बायको आहेत. हे नातं असंच तुमचं देखील टॉम अँड जेरी सारखं आहे का खऱ्या आयुष्यात देखील?
पण मला असं वाटतं की कुठल्याही नवरा बायकोचं ते असतंच, त्यामुळे अ, ते छान आहे. आणि अ, हां, म्हणजे आम-, आमचंही नातं तसंच आहे अ, की कधीतरी आम्ही छान आपण प्रेमाने वागत असतो, कधीतरी काही गोष्टींचे खटके उडतात. फक्त एक आहे की, अ, ते खटके उडाल्यानंतर तो वाइंडअपचा काळ थोडा कमी असावा, जो आमचा आहे टचवूड, जी चांगली गोष्ट आहे की फार भांडणं लांबत नाही. पण अ,
नाही, नाही, टॉम अँड जेरी वाटण्याचं कारण असं की ते खूप भांडतात, बरोबर आहे. आणि मला असं वाटतं जी ज्या संसारात भांडणं होत नाहीत ना, तिथे काहीतरी प्रॉब्लेम आहे असं मला वाटतं.
<laughs>
जिथे- नाही, भांडणं हे नॅचरल आहे, इथे असं भांडणं व्हायलाच पाहिजे, त्याशिवाय संसारात मजा नाही असं जसं म्हणतात, तसं मला वाटतं. म्हणून ते टॉम अँड जेरी सारखं वाटतं आणि ते असायला हरकत नाही, नाही का?
हरकत नाही.
तर ही म्हणाली स्पॅन कमी असायला पाहिजे तो, आणि आमच्यात अं, फारच कमी आहे तो स्पॅन.
पण माघार पहिले ताई.
नाही नाही, आम्ही काय करतो, ज्याचे ज्याचा प्रॉब्लेम आहे, ज्याला ज्याची चूक आहे असं वाटतं, तो जाऊन आधी बोलतो.
ज्याची चूक आहे. आम्ही सॉरी नाही म्हणत, पण अ, कम्युनिकेशन ज्याची चूक आहे तो सुरू करतो आधी, म्हटल्यावर समोरच्याला कळतं की हा, मी, मी जर समोरून बोलायला गेलं की यांना कळतं की मला कळलं की नाही, नाही माझी चूक आहे, मी
हां. म्हणजे अगदी अगदी फालतू गोष्ट असते, म्हणजे अगं ते पेन कुठे ठेवलं होतं इथे, ते कुठे आहे? मग ती सांगते हा तिकडे आहे, म्हणजे कळलं, हा म्हणजे कळलं माझी माझी चूक.
<laughs> म्हणजे कळलं की हा, आता हे बोलायला लागले. <laughs>
खरं तर आता नाटकाचे इतके सुंदर सुंदर विषय येतात आणि प्रेक्षक आता नाटकाकडे पुन्हा वळायला लागलाय. हा इतका सुंदर विषय, कारण का आपण Live-in म्हटलं की आपल्या डोक्यात येतं अरे बापरे हे आता कसं असणार, पण आधीची जी पिढी आहे ती आत्ता कुठेतरी Live-inला एक्सेप्ट करते आणि तुम्ही हे नाटकातून सांगतायत आणि मला वाटतं बरेचसे आता जे आहेत प्रेक्षक असू दे किंवा इतर लोकही, त्यांना हा विषय कळतोय, पटतोय. सो असा विषय घेऊन आपण आता नाटक सादर करतो, तर काय वाटतं?
अ, मुळात माझं नाटक रादर, अ, aamne samne हे नाटक हे लग्न किंवा Live-in, अ, ह्याची बाजू मांडणारं किंवा ह्याची माहिती देणारं असं नाहीच आहे. हे नाटक दोन माणसं जेव्हा एकत्र राहतात तेव्हा त्यांचं काय होतं हे सांगणारं नाटक आहे.
बरं.
म्हणजे या नाटकाचं म्हणणंच असं आहे की तुम्ही लग्न करून एकत्र राहा किंवा लग्न न करता एकत्र राहा, तुमच्यात भांडणं होणार, तुमच्यात रुसवे फुगवे होणार, फक्त ते झाल्यानंतर तुम्ही एकमेकांशी कसे वागता त्यावर ठरतं पुढे तुमचा संसार कसा होणार.
नंतर कसा?
त्यामुळे कुठल्याही एका विशिष्ट संस्थेची, म्हणजे लग्न संस्था किंवा Live-in relationship ह्याची बाजू घेणारं हे नाटक नाहीये. हे, अ, मानवी मनोवृत्तीचं एक नाटक आहे की ते दोन माणसं एकत्र आल्यावर ते होतच. म्हणजे आपण कितीही म्हटलं की वा छान प्रेमात आहोत, काही आहोत, पण ते थोड्या वेळाने खटका उडायचा तो उडतोच.
खूप रिलेट करताय का?
हा, म्हणजे मी उलट म, आ- आता तर साडेतीनशे प्रयोग झाल्यानंतर घर काय आणि नाटक काय मला जवळजवळ सारखंच वाटायला लागलं. <laughs> नाही, पण हे अ, नाटक जेव्हा केलं होतं, अ, म्हणजे अ, ह्यांनी जेव्हा स्क्रिप्ट वाचलं होतं, त्यातला आम्हाला हाच मुद्दा आवडला होता की रिलेशनशिप, नवरा बायकोची रिलेशनशिप, तुम्ही Live-in मध्ये राहा किंवा लग्न करा, त्याच्यामध्ये प्रेम असलं पाहिजे. ज्या क्षणी प्रेम संपतं त्या क्षणी काय, तुम्ही लग्न केलं तरी संपतं आणि Live-in मध्ये राहिलं तरी संपतं. तर हा- हे फार च- चांगल्या पद्धतीने
म्हणजे मला एक आठवत आहे की अ, ना- एक प्रयोग चालू होता नाटकाचा आणि तेव्हा अ, अ, केतकी जे कॅरेक्टर करते समीरा, ती समीरा साहिलवर ओरडते की एक एक गोष्ट एक एक गोष्ट तुला किती वेळा सांगावी लागते. तर ऑडियन्स मधून एक बाई म्हणाली शंभर वेळा. <laughs> तर हे हे नाटक ना असं नाहीये की हे फक्त रंगमंचावर घडत असतं, हे लोकांमध्येही घडत असतं, तेही उत्तरं देत असतात. किंवा अ, रोहन जे कॅरेक्टर करतो अ, साहिल, तो साहिल जेव्हा विचारतो की काकू खरं सांगा, हे काका तुम्हाला घरी का घरकामात मदत करतात का हो? मग एक जात सगळ्या बायका नाही असं ओरडतात की जे आम्ही, आणि मग ते नाही झाल्यावर मी मंगेशकडे बघते बघा, त्यांचं म्हणणं असं बघ कोणीच नाही करत, मी नाही केलं तर काय फरक पडतो. <laughs> सो हे नाटक लोक खूप रिलेट करतात, कारण हे मी म्हटलं तसं की हे नात्यांवर बोलणारं नाटक आहे. मग ते नातं तुम्ही लग्नाच्या चष्मा लावून बघा किंवा Live-inचा चष्मा लावून बघा, ते शेवटी दोन माणसं एकत्र येण्यावरचं नाटक.
खरं तर आता सोशल मीडियाचा जमाना आहे आणि तुमच्या दोघांच्या काही रील्स ना खूप व्हायरल होतात. म्हणजे जसं तुम्ही सरांना सांगता, तुम्ही कुठे घरात, मी कुठे घरातली कामं करते, तुम्हीच तर सगळं करतात, किंवा ते एक तबल्याचं वगैरे. सो जेव्हा सोशल मीडियावरती आपल्या नाटकाचे रील व्हायरल होतात आणि ते अजून अजून लोकांपर्यंत पोहोचतं, काय वाटतंय कलाकार म्हणून की आता सगळ्या लोकांपर्यंत नाटक पोचायला लागले?
हा, त्याचं समाधान आहे की अ, या रीलमुळे का होईना नाटक तर चांगलंच होतं आणि मला खात्री आहे, मी खूप कॉन्फिडंट होतो. म्हणजे साडेतीनशे प्रयोगात जेव्हा आम्ही प- ते केला प्रयोग, तेव्हा जे सेलिब्रिटी आले होते ते म्हणाले, आणि तेव्हाही तरी माझ्या को ऍक्टरना पण मी सांगत होतो की हे नाटक वाजणार म्हणजे वाजणार, एवढं मला कॉन्फिडन्स आहे त्याच्यामध्ये. आणि निमित्त मग त्या सगळ्या व्हायरल आमच्याबरोबर फिक्शन फॉक्स सामील झाले आणि त्या लोकांनी पण अ, प्रसिद्धी करण्याचं एक अ, त्यांच्यामध्ये मीटिंग आणि आमच्यामध्ये मीटिंग व्हायला लागलं की कसं करायचं, काय करता येईल, लोकांपर्यंत कसं पोहोचता येईल. त्यातून त्या रील्सचा जन्म झाला आणि रील्स लोकांना आवडल्या आणि लोक
अ, कलाकार म्हणून म्हणशील तर leena bhagavat म्हणून सांगायचं तर अ, माझं इन्स्टाचं पेज तुम्ही सगळ्यांनी कुणीही बघितलं तरी पर्सनली लीना भागवतचे सिरियल किंवा हे ह्याच- किंवा मी कुठे इथे जेवतीये, मी हे फुलंच बघितलं, मी माझ्या कुत्र्याला कवटाळलंय, मी माझ्या मांजरा, असे मी टाकत नाही, मला इंटरेस्ट नाही, मी त्याच्यावर नसते. त्यामुळे जनरलीच मला सगळे विचारतात की अरे तू तर सोशल मीडियावर नाहीयेस, पण तेव्हा अ, प्रत्येक वेळी माझं म्हणणं हे होतं, leena bhagavat सोशल मीडियावर नसली तरी निर्माती leena bhagavat तिचं एखादं प्रोजेक्ट घेऊन जर असेल तर मी अ, नक्की सोशल मीडियावर असते. जसं की माझं नाटक, माझं अख्खं इन्स्टाचं पेज बघितलं तर त्याच्यावर फक्त माझ्या कामासंबंधीचे सगळ्या पोस्ट आहेत. त्यामुळे लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी अ, हे खूप महत्वाचं माध्यम ठरलं. आणि लोक बऱ्याचदा येऊन म्हणतात की अय्या तुम्ही किती वेगळं, मी काही वेगळं करत नाहीये, मी तीनशे पन्नास प्रयोग जे केलं तेच करते. नाटक माझं ऑक्टोबर दोन हजार एकोणीसला ओपन झालं आणि त्याचा हाऊसफुलचा बोर्ड आत्ता दोन हजार पंचवीस मध्ये लागला. सो सोशल मीडियाने मला हे दाखवून दिलं की तुम्हाला लोकांपर्यंत पोहोचण्याचं प्रभावी माध्यम हे सोशल मीडिया आहे, ज्या माध्यमाचा मी नाटक पोहोचवण्यासाठी उपयोग करतेय आणि मला तो खूप चांगल्या पद्धतीने होतोय.
प्रभावी होणार.
लीना भागवतचं पर्सनली म्हणशील तर मी हे जेवते आणि मी हे कपडे घातले असं मला सांगण्यात काही फार इंटरेस्ट नाही.
जे आहे ते स्पष्ट आहे. खरं तर ताई, पहिला नाटक म्हटलं की आपण म्हणतो ना की पन्नाशी वयापर्यंतच यायचे, पण आता यंग जनरेशन देखील खूप नाटकाकडे वळलेली आहे. सो आधी असा कोणता कधी प्रेक्षक आलाय की हे रिलेट झालंय आम्हाला नाटक किंवा हा मुद्दा आम्हाला रिलेट झालाय?
कसं होतं नाटकाला जेव्हा पालक मंडळी येतात ते असं म्हणतात की थांबा आता पुढच्या प्रयोगाला माझ्या मुलांना पाठवतो, आणि मुलं आल्यानंतर म्हणतात की थांबा आता पुढच्या प्रयोगात माझ्या आई वडिलांना पाठवतो. आता हेच त्या, त्या नाटकाचं सक्सेस आहे असं मला वाटतं.
अ, <laughs> माझ्यासाठी पुन्हा दोन वेगळे मुद्दे आहेत की पहिले तीनशे पन्नास प्रयोग आणि तीनशे पन्नास प्रयोग झाल्यानंतरचे आता आम्ही चारशे इतक्या पटकन केलेत जे प्रयोग ते, तर ते तीनशे पन्नास प्रयोग जे होते जोपर्यंत आम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचलेलो नव्हतो तेव्हा येणारा प्रेक्षक वर्ग हा एका विशिष्ट वयाचा होता आणि ते डेफिनेटली दोनशे दोनशे एक जो आमचा रूम नंबर आहे त्याला ते जास्त सपोर्ट करत होते की हा किती छान, किती छान, किती छान. तुला गंमत सांगते, त्याच्यानंतरचे आता हे जे पुढचे पन्नास प्रयोग जे आम्ही लिटरली वायुवेगाने केलेले आहेत त्याच्यात आम्हाला ना रिॲक्शन मधून कळतं की काय यंग ऑडियन्स आलाय. उदाहरणार्थ परत मी तेच म्हणेन की पहिल्या अंकात जी जो रिलेशनशिप Live-in रिलेशनशिपचा मुद्दा आहे तर त्याच्यात एक वाक्य आहे की मी तुला प्रपोज केलं. आता मी फार लोकांना सांगणार नाही, पण त्या वाक्यावरची रिॲक्शन पहिल्या हाऊसफुल प्रयोगाला जी आली आणि मी मंगेशकडे बघितलं की ही नव्हती आली आणि ज्या अर्थी ही आली त्या अर्थी हे यंग ऑडियन्स येत आहे, किंवा अरे तुझ्यासाठी नाही मोबाईलसाठी तरी नक्की येईल असं म्हटल्यानंतर ज्या टाळ्या येतात ज्या तीनशे पन्नास प्रयोग नव्हत्या आल्या, कारण मोबाईल हा अविभाज्य भाग असलेला वयोमान नाटकाला येत नव्हतं. आणि आताचा जे जो ऑडियन्स येतो त्यांच्यासाठी हो बाबा मी मोबाईल नसेल तर मी अनकम्फर्टेबल होते असं म्हणून ते येतात. किंवा मी तुला सांगते की माझ्या वडिलांनी आतापर्यंत कधी रील माझं बघितलेलं नाहीये मोबाईलवर, पण माझ्या भाचीनं लगेच बघितलं आणि तिने मला फोन करून सांगितलं माझा हा मित्र येणार आहे, माझा तो मित्र येणार आहे, आम्ही सगळा ग्रुप येणार आहोत. तर मला असं वाटतं की या रीलच्या माध्यमातून आम्ही पोहोचलो आणि ते जे आम्ही पोहोचलोय त्याची रिॲक्शन पहिल्या नाटकात ज्या उत्स्फूर्त प्रतिक्रिया येतात ना त्यावरून येतात.
नाटक ते
आणि डेफिनेटली मी फिक्शन बॉक्सचं नाव घेईन की ज्यांच्यामुळे आम्ही आम्ही हेच करत होतो, पण त्यांनी पण त्याचे आमच्या आमच्यासाठी होतं ना, ते त्या सगळ्यांनी आमच्याकडून घेतलं आणि लोकांपर्यंत पोहोचवलं. हे बघा हे काय करतायत, जे बघायला आता लोक येत आहेत. आणि
तुम्हाला आणि खरं तर खूप आधी नाटक सुरू झालं होतं, पण जेव्हा हाऊसफुलचा पहिला बोर्ड लागला, काय वाटलं होतं तेव्हा की
त्याची पण एक गंमत आहे अगं. अ, शिवाजी मंदिरचा प्रयोग, हा शिवाजी मंदिरचा एक प्रयोग होता आणि ना शेवटच्या एक अ, सहा सात सीट राहिल्या असतील आणि मी, रोहन आणि Ketaki house full house full, Mangesh board, Mangesh Mangesh, आणि ते शांत होते. आणि आता असं झालं की तिसरी बेल, मंगेश हाऊसफुलचा बोर्ड. तर ते म्हणाले नाही, पाच तिकीटं बाकी आहेत. इतके प्रयोग, इतके प्रयोग वाट बघितली, अजून एक प्रयोग वाट बघूया. म्हणजे असं झालं की अरे काय पाच सीटनी काय होतं? मंगेश म्हणाले नाही. म्हणजे ते पक्का नाटकवाला म्हणतात ना की मी नाही लावणार. तर पक्का नाटकवालापेक्षा त्यांचं इतकं प्रेम आहे की ते नाटकाच्या कुठल्याच अंगाच्या बाबतीत ते करप्ट होणार नाहीत, याचा मला खूप आनंदही झाला. लगेच पुढचा काशीनाथ घाणेकरचा प्रयोग आणि अ, आमचे अ, अ, काय सर्वे सर्वा नाटकाचे व्यवस्थापक दिगंबर प्रभू, त्यांनी बा- शेवटचं तिकीट गेलं, त्यांनी बोर्ड लावला, हार घातला आणि लगेच आम्हाला इकडे आम्ही मेकअप करत बसलो होतो आणि फोटो आला, ही हाऊसफुल. मंगेश म्हणाले आता हाऊसफुल, कारण सगळी तिकीटं गेली. सो ना मला असं वाटतं की त्या पहिली म्हणजे इतके प्रयोग आम्ही थांबलो ना, त्याही पेक्षा हा शिवाजी मंदिरचा प्रयोग आणि त्याच्या पुढचा घाणेकरचा प्रयोग, ही जी हुरहुर होती ना ती जास्त आम्हाला कठीण गेली होती अख्ख्या कास्टला.
नाही आणि हे नाही आणि मला असं वाटतं हे अचीव्ह कशामुळे झालं, तर आम्ही पहिल्या प्रयोगापासून आत्ता साडेतीनशे का आत्ता काय ते चारशे का ते होतील, तिथपर्यंत रो प्रत्येक प्रयोग इतक्या एनर्जीने इतकं पकडून करत होतो.
हो.
म्हणजे माझ्याबरोबरचे रोहन गुजर, केतकी, कमाल, म्हणजे ते म्हणजे एकही प्रयोग आम्ही असा लूज नाही केला की कॉन्ट्रॅक्ट शिवाय किंवा ओपन एअरला आहे, ठीक आहे रे, लोकांना कुठे कळतंय, लोकांना कुठे स्क्रिप्ट माहिती आहे, नाही, आम्ही पकडून केलं.
नाही.
आणि मला वाटतं त्याच्यामुळेच अं, हा दिवस दिसला. एकदा तुम्ही गिव्हअप केलं ना, एकदा तुम्ही नाही नाही होत म्हटलं ना, की मग ते सगळंच हे होत जातं आणि त्याच्यामुळे झालंच हे. आणि मला मी खूप कॉन्फिडंट होतो. मी माझ्या को ऍक्टरला सगळ्यांना सांगत होतो, तुम्ही काळजीच करू नका, एक दिवस उजाडेल, आणि तो दिवस उजाडला.
आणि आज पण बाहेर हाऊसफुलचा बोर्ड लागलेला आहे. खरं तर एक खूप छान वाटतं की हाऊसफुलचा बोर्ड लागतो. एक शेवटचा प्रश्न विचारते. आता नाटक खूप जोमाने सुरू आहे, खूप छान चाललेलं आहे. खरं तर जेव्हा प्रेक्षक येतात, टाळ्या वाजवतात, आपलं कौतुक करतात, तेव्हा एक कलाकार म्हणून काय वाटतं की या
आनंद आणि जबाबदारी. अ, काय आहे की सी पहिली टाळी जेव्हा कमी ऑडियन्स होतं तेव्हाही येत होती. या नाटकाला सगळी बक्षिसं मिळाली झाडून, लोकांनी टाळ्या वाजवल्याच आणि आता हाऊसफुलचीही टाळी येते. त्या टाळीचा आनंदाबरोबर ती जबाबदारी वाढणं फा- म्हणजे वाटणं फार गरजेचं असतं की हे मला पुढे टिकवायचंय. कारण जेव्हा असं लोक म्हणतात ना की नाही नाही aamne samne म्हटल्यावर आम्ही आलो, नाही aamne samne म्हटल्यावर आम्ही येणारच, तर टीमची अख्ख्या जबाबदारी वाढते. आणि असं वाटतं की अं, हे टिकवणं फार गरजेचं आहे. अशा वेळी तुमचे पाय जमिनीवर राहणं फार गरजेचं असतं.
आणि मला असं वाटतं ते टिकेल, कारण सगळी टीम जी आहे ना थिएटरच्या थिएटरच्या अतोनात प्रेमात आहे.
हो.
त्याच्यामुळे मला असं वाटतं की सगळे बॅकस्टेज पासून सगळे म्युझिक पासून सगळे इतके असे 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 आहेत ना एकत्र की विचारताच नाही. सगळ्यांचं प्रेम आहे नाटकावर.
कारण का सुरुवातीपासून नुसत्या टाळ्या शिट्ट्या येत होत्या. खरं तर खूप कमाल वाटतं, कारण का जेव्हा आपण सुरुवातच करतो ना, तेव्हा जेव्हा टाळ्या शिट्ट्या येतात तेव्हा एक वेगळी एनर्जी येते. खरं तर आता चारशे प्रयोगाकडे वळ चाललेला आहे. पाचशे आणि हजार असे प्रयोग होते. कारण का मगाशी रोहनचा इंटरव्ह्यू घेतला, तो म्हणाला की एक ऑडियन्स बोलला होता हजार प्रयोग होणार या नाटकाचे. <laughs> तर लवकरच हजार प्रयोग होते. पण जाता जाता तुमच्या प्रेक्षकांना काय सांगायला आवडेल आणि नाटकाचं आमंत्रण द्या.
अ, मी तर सगळ्यांना हेच सांगेन की लवकरात लवकर अ, तुमची तिकीटं बुक करा आणि तुमच्या जवळच्या नाट्यगृहात या आणि आपण सगळेजण भेटूया आमने सामने. <laughs>
आणि लवकरच बाहेरगावी सुद्धा आम्हाला सारखी विचारणा होते की कोल्हापूरला कधी आहे, असं विचारणा होते. त्यामुळे आम्ही सगळ्याला शुअर करतो की सगळीकडे सर्वत्र प्रयोग होणार.
या नाटकाची आणखीन एक गंमत काय झाली माहितीये का? आम्ही परदेश दौरे आधी केले आणि आता आम्ही अख्खा महाराष्ट्र दौरा करणार आहोत. <laughs>
म्हणजे त्यांनी आधी खूप बघितलेले आहेत प्रयोग.
खूप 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 अ, म्हणजे सगळे परदेश दौरे करून झालेत आमचे.
अमेरिका, ऑस्ट्रेलिया, सिंगापूर सगळीकडे जाऊन आलो.
सगळं झालंय. आता महाराष्ट्रभर करायचंय त्यामुळे.
आता महाराष्ट्राचं प्रेम मिळतंय, पण खूप मिळतंय. पण खरंच खूप छान वाटतंय. पुन्हा भेटूयात, अशाच गप्पा मारूया. Thank you so much आणि ऑल the best तुम्हाला. Thank you.